आज माझे वडील आणि भाऊ जे शेतीचं काम करतात, आमचे जनावरं चरायला गेले असताना भावाने आम्हाला फोन केला की तुमच्या जनावरांना औषध दिलं आहे, तर तिकडे पोरं लपून बसले. तर माझा भाऊ अक्षय वाघचौरे आणि अजून एक भाऊ आहे, तो गेला असता तिकडे एक मुलगा होता जो आता ताब्यात आहे सरांच्या, त्याच्याकडे ॲक्टिवा आहे, त्याच्यामध्ये बल्ब आहे, काही पाईप आहेत, इंजेक्शन आहेत, अजून त्याच्यामध्ये काहीतरी औषध ब्रेड आहे. तर ते त्यांनी त्या जनावराला चारल्यावर आमची गाय अजून पण बेशुद्ध आहे तिकडे पडलेली सर. गौ हत्या करायला पण येतात आणि आमची हीच मागणी आहे की आमचे जे जनावर पहिले पण गेलेत, याच्यापूर्वी पण गेलेत 15 तारखेला, ते पण आम्हाला मिळाले पाहिजे. आणि आता जे आमच्या गायीला जर काय झालं ते पण त्याची भरपाई पण त्यांनी दिली पाहिजे आणि आमच्या जनावरांना काही झालं नाही पाहिजे.
या दादांनी मला फोन केला की तुझ्या गायींना कोण ब्रेड वगैरे काय चारत राहिलं आहे. मी ते तिथं गेलो होतो, ती गाय तिथं बेशुद्ध पडली होती. त्यानं तो आम्ही थोडं शोधलं ते ते पोरांना, तर ते एक पोरगा भेटला आम्हाला. तर याच्या पहिले पण असे म्हणजे झालेले आमच्या संगी, याच्या 10-15 दिवस पहिले 2 गाया चोरी झाल्या त्या. पण हे लोक असे गाया नेतात आणि ते गौ हत्या करासाठी घेऊन जातात. तर कुठंतरी थोडं पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे की असे वापस घटना होऊ नये करून.
संध्याकाळी 7:30-8च्या सुमारास वाकचौरे म्हणून कंप्लेनंट आहेत, त्यांच्या गायी जावसे एरियामध्ये चरत होत्या. तर त्या सुमारास त्यांचा आणखीन एक ओळखीचा इसम तुषार सुनील लोंढे याच्या पण गायी त्या एरियात चरत होत्या. तो गायीचा शोध घेत असताना त्याला एका गायीला 3 इसम काहीतरी पावामध्ये काहीतरी खाऊ घालत होते असं त्याला निदर्शनास आलं. गाईला काहीतरी गुंगीकारक औषध देऊन कदाचित ते गाय चोरीत असावे म्हणून त्यांना संशयिताला पकडण्यात आलेलं आहे, ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आणि 2 इसम त्यातून आरोपी जे पळून गेलेले आहेत, एक आरोपी मिळालेला आहे, तर त्याला त्याच्यावर ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याच्यावर आपण गुन्हा दाखल करत आहे. हो, गाईला काहीतरी खाऊ घातलं होतं ब्रेडमधनं, तर ती गाय बेशुद्ध पडली होती. आता गाई ट्रीटमेंट झालेली आहे, शुद्धीवर आलेली आहे आणि आरोपी पण आपल्या ताब्यात आहे.